श्री शिवछत्रपती शिवाजी महाराज यांचं जन्मस्थळ असलेल्या किल्ले शिवनेरीवर हजारो पर्यटक महाराजांना अभिवादन करण्यासाठी येत असतात. आज जागतिक वन दिनानिमित्ताने जुन्नर वन विभागाच्या वतीने किल्ले शिवनेरीवर शंभर टक्के प्लास्टिक बंदीचा निर्णय जाहीर करण्यात आलाय. तसे आवाहन उपवनसंरक्षक अमोल सातपुते, सहाय्यक वनसंरक्षक अमित भिसे यांनी आपला आवाजच्या माध्यमातून केलं आहे. पर्यटकांनी प्लास्टिक बंदी असल्यामुळे शक्यतो किल्ल्यावर जाताना प्लास्टिक घेऊन जाऊ नये. प्लास्टिक आढळून आल्यास किंवा इतरत्र प्लास्टिक टाकल्यास वन विभागाच्या वतीने दंडात्मक कारवाई देखील करण्यात येणार असल्याचं सहाय्यक वनसंरक्षक अमित भिसे यांनी आपला आवाज सोबत बोलताना सांगितले. तसेच वन विभागासोबत जुन्नर तालुक्यातील पर्यटन क्षेत्रात काम करणाऱ्या विविध संस्थांची प्लास्टिक बंदी होण्यासाठी सातत्याने वन विभागाकडे मागणी करण्यात येत होती. या प्लास्टिक बंदीच्या निर्णयाला समर्थन देण्यासाठी पर्यटन क्षेत्रात काम करणाऱ्या विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. पाहुयात आमचे निवासी संपादक पवन गाडेकर आणि अक्षय डोके यांनी घेतलेला हा आढावा.
आजच्या दिवशी फक्त आजच्या दिवशीपासून पाच जूनपर्यंत म्हणजे पर्यावरण दिनापर्यंत प्लास्टिक बॉटल नेता येणार आहे वरती पाण्यासाठी, कारण उन्हाळा आहे त्यामुळे तेवढं फक्त हे केलं आहे. ते सुद्धा काही पन्नास रुपये वगैरे डिपॉझिट करून जे की प्लास्टिक बॉटल परत केल्यानंतर परत केले जातील पर्यटकांना, अशा पद्धतीने निर्णय घेण्यात आला आहे. आणि मला आनंद आहे की आज या उपक्रमामध्ये नेहमीच वन विभागासोबत असलेले सह्याद्री गिरिवनम संस्था, त्याचबरोबर Shivaji trail, Rotary club Junnar, Junnari Katta, Junnar पर्यटन विकास संस्था, स्वराज्य पर्यटन संवर्धन संस्था अशा वेगवेगळ्या संस्थांचे प्रतिनिधी पदाधिकारी राहुल जोशी, जितेंद्र हांडे, सुनील सोनपाटकी, राकेश पांडव, ओंकार टाके, अमोलजी पुंडे, राजेंद्र जुंद्रे, यशजी मस्करे, विजयजी कोल्हे हे सगळे या ठिकाणी उपस्थित आहेत. वन विभागाचे अधिकारी अमितजी भिसे आहेत, त्याचबरोबर प्रदीप चव्हाण आहेत आणि सगळे कर्मचारी आहेत. त्याशिवाय यशदामधून आलेले आपण सगळेजण आहात, अमोल अमोलजी बामेशचे असतील आणि आपण सर्वजण नवीन नव्यानं रुजू झालेले अधिकारी, आपलं स्वागत आहे की आपण या उपक्रमामध्ये आज योगायोगानं सहभागी होत आहात. मला आशा आहे की आपण हा संदेश समाजामध्ये आपल्या माध्यमातून घेऊन जाल आणि आपली ही जी काही एक प्रकारची चळवळ या ठिकाणी आज सुरू करतो आहोत आपण, ही चळवळ जुन्नर तालुक्यातला फक्त शिवनेरी किल्लाच नव्हे तर बाकीचे किल्ले, गड गड किल्ले जे सात आहेत, त्याचबरोबर वेगवेगळी पर्यटन स्थळ आहेत, नाणेघाट असेल, माळशेज घाट असेल आणि इतर पर्यटन स्थळ असतील, वेगवेगळ्या लेण्या आहेत, यांना सुद्धा आपल्याला प्लास्टिक मुक्त करायचं आहे. आणि जुन्नरमधलं पर्यटन हे एक आगळं वेगळं पर्यावरणपूरक पर्यटन होईल असा आमचा प्रयत्न असणार आहे.
निसर्गाचं संवर्धन करायचं असेल तर प्लास्टिक बंद झालंच पाहिजे, ही काळाची गरज आहे. त्याचंच पाऊल उचलत आज वन विभागाच्या वतीनं या ठिकाणी हा उपक्रम राबवण्यात येतोय. त्यामुळं किल्ले शिवनेरीवर येणाऱ्या पर्यटकांनो, तुम्ही किल्ल्यावर येण्या अगोदर हा व्हिडिओ नक्की पहा आणि हे प्लास्टिक बंदीचं जे यांनी आव्हान केलेलं आहे याची आपली देखील काहीतरी जबाबदारी आहे की आपण ह्या प्लास्टिक बंदीकडे आपणही सकारात्मक दृष्टीनं पाहिलं पाहिजे. यासाठी आपण देखील योग्य ते पाऊल उचलून प्लास्टिक बंदी शंभर टक्के आपण टाळलीच पाहिजे आणि ती आपल्या गडाचं संरक्षण करण्यासाठी, निसर्गाचं संद-, संवर्धन करण्यासाठी ही आपल्यासाठी खरंच काळाची गरज आहे. या संदर्भात चर्चा करण्यासाठी आत्ता वन विभागाचे सहाय्यक उपवन संरक्षक अमित भिसे सर माझ्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, आज जागतिक वन दिनानिमित्त आपण प्लास्टिक बंदीचं आव्हान नागरिकांना करताय, कशा पद्धतीने याकडे पाहता, आपण काय आव्हान कराल, काय सांगाल?
नमस्कार. अ, सर्वप्रथम जागतिक वन दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. अ, प्लास्टिकचा प्रॉब्लेम आज जगभरामध्ये अ, सगळीकडे चालू आहे आणि सगळ्यांचीच ती खूप मोठी डोकेदुखी आहे. तर <clears throat> ही प्लॅस्टिक अ, बंदी अ, करणं ही आत्ताच्या काळाची गरज आहे आणि यासाठीच एक अ, पाऊल म्हणून आम्ही शिवनेरी किल्ल्यावरती प्लास्टिक बंदी या आजच्या दिनाचं औचित्य साधून करत आहोत. या प्लास्टिक बंदी अ, मध्ये आम्हाला भारतीय पुरातत्व विभाग, वन विभाग आणि अ, शिवाईदेवी ट्रस्ट या तिघांच्या माध्यमातून ही प्लास्टिक बंदी केली जात आहे. हे प्लास्टिक कोणत्याही प्रकारे गडावरती गेलं नाही पाहिजे असं माझं एक पर्यटकांना आव्हान आहे. हे प्लास्टिक बंदी करण्याच्या अगोदर ज्या काही पर्यटन संस्था आहेत जुन्नर तालुक्यातल्या, या सर्वांचीच मागणी होती की किल्ल्यावरती प्लास्टिक बंदी झालीच पाहिजे. तर या सर्वांच्या मागणीला मागणी लक्षात घेऊन आणि तसंच वाढता प्लास्टिकचा प्रॉब्लेम लक्षात घेऊन आपण हे एक पाऊल उचललेलं आहे. आणि माझं सर्व पर्यटकांना हीच विनंती आहे की शिवनेरी किल्ल्यावर येताना आपण कोणतंही प्लास्टिक घेऊन येऊ नये. तसंच पाण्याच्या बॉटल्स जरी आणल्या असतील तरी आपण त्या पाण्याच्या बॉटल्सचं इथे एक डिपॉझिट काही पन्नास रुपये अमाऊंट घेणार आहोत आणि प्लास्टिक बॉटल्स माघारी घेऊन आल्यानंतर ते परत त्यांना ते डिपॉझिट माघारी दिलं जाईल. त्यांनी पाण्याची बॉटल त्यांच्यासोबत ती रिकामी असेल किंवा भरलेली पण ती किल्ल्यावरून परत माघारी घेऊन यायची आहे. आपल्याकडे म्हणजे पाण्याच्या ऑलरेडी सुविधा किल्ल्यावरती केलेल्या आहेत, चार फिल्टर्स बसवलेले आहेत, पुरातत्व विभागाकडून पण पाण्याची सोय करण्यात आलेली आहे. त्यामुळं माझं सर्व पर्यटकांना हेच आव्हान असेल की पाण्याच्या बॉटल्स देखील वरती नेणं अवॉइड करावं आणि इतर प्लॅस्टिक तर पूर्णपणे बंद केलेलंच आहे. जर प्लास्टिक घेऊन गेलं आणि कुठं टाकलेलं आढळल्यास त्याच्यावरती वन विभागाकडून स्ट्रिक्टली ॲक्शन घेण्यात येईल आणि दंडात्मक कारवाई त्याच्यावरती आणि कायदेशीर जी काही कारवाई असेल ती कारवाई करण्यात येईल. त्यामुळं माझं वन विभागाकडून हेच आव्हान आहे की आपण सर्वांनी एक प्लास्टिक बंदीचं एक पाऊल जे उचललेलं आहे त्याला सहकार्य करावं आणि ही प्लास्टिक बंदी आपण आज किल्ल्यावरती सुरू केलेली आहे, हीच आपण सर्वत्र आपल्या अंगीकृत बाळगून आपण सर्व सगळीकडं सहकार्य करून ही प्लास्टिक बंदीमध्ये एक मोलाचं सहकार्य करावं. धन्यवाद.
सर, खरं तर आपण प्लास्टिक बंदीचा निर्णय घेतला आहे, मात्र आलेल्या पर्यटकाचं आपण चेकिंग कसं करणार? त्याच्या डिपॉझिट आपण रक्कम जी ठरवत आहे पन्नास रुपये, ती कशा स्वरूपावर ठरवणार आहात? मग त्याचं पूर्ण चेकिंग कसं करणार, काय करणार कसं?
<clears throat> याच्यामध्ये आपण इथं तीन लोक ठेवलेले आहेत शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी. तिथं आपण एक रजिस्टर ठेवणार आहोत. त्या रजिस्टरवरती त्यांची एंट्री केली जाईल. जर प्लास्टिक बॉटल्स असेल तर प्लास्टिक बॉटल्स च्या प्रमाणामध्ये तिथं पन्नास रुपये आपण डिपॉझिट त्यांना घेणार आहोत. त्या प्लास्टिक बॉटलला एक स्टिकर चिटक चिटकवला जाईल आणि जो तो बॉटल परत माघारी आणून देईल तर त्याला ते पन्नास रुपये रिफंड केले जातील आणि बाकी इतर प्लॅस्टिकचं जे काही साहित्य असेल ते पूर्णपणे इथं काढून घेतलं जाईल. वरती कुठलंही प्लास्टिक अलाउड केलं जाणार नाही.
आज शिवनेरी किल्ल्यावरती येणाऱ्या पर्यटकांना प्लास्टिक बंदीचं आवाहन करण्यात आलेलं आहे. आजपासून शंभर टक्के प्लास्टिक बंदी करणार आहे असं वन विभागाने जाहीर केलेलं आहे. आपण स्थानिक ग्रामस्थ शिवाईदेवी ट्रस्ट म्हणून काय कसं या पद्धतीने याच्याकडे पाहता, कशा पद्धतीने सहकार्याची भावना आपण ठेवणार आहात?
आज एकवीस मार्च जागतिक वनदिनाच्या वनदिनाच्या निमित्तानं फॉरेस्ट विभागाच्या मा माध्यमातून शिवनेरी किल्ल्यावर येणाऱ्या पर्यटकांना आवाहन करण्यात आलेलं आहे की आजपासून शिवनेरी किल्ल्यावर येणाऱ्या पर्यटकांना पूर्णपणे प्लॅस्टिक बंदी करण्यात आलेली आहे आणि त्या कामी माननीय आपल्या फॉरेस्ट विभागाचे ज्येष्ठ अधिकारी माननीय सातपुते साहेब या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांनी सर्व पर्यटकांना आणि संबंधितांना आवाहन केलेलं आहे. या ठिकाणी अनेक सेवाभावी संस्था आल्या होत्या, त्या सर्वांच्या एकत्रित विद्यमाने हा उपक्रम आजपासून ह्या ठिकाणी चालू होणार आहे. त्यामध्ये आमचा शिवाईदेवी मंदिर ट्रस्ट आणि ग्रामस्थ म्हणून सुद्धा सहभाग असणार आहे की शिवनेरी किल्ल्यावर येणाऱ्या पर्यटकांना समजावून सांगून का बाबा शिवनेरी किल्ल्यावर आपण कुठल्याही परिस्थितीत प्लॅस्टिक घेऊन जाऊ नये, जरी घेऊन गेला असाल तरी ते परत समजा आपल्या प्लॅस्टिकची बाट पाण्याची बाटली असेल किंवा इतर ते परत आपण या ठिकाणी घेऊन यायचे किंवा आपण आपल्याबरोबर घेऊन जाऊन त्याचा त्याची विल्हेवाट आपल्या पद्धतीने घरी लावायचे, परंतु शिवनेरी किल्ल्यावर प्लॅस्टिक अजिबात इथं इतरत्र टाकायचं नाही अशा पद्धतीचं ह्या ठिकाणी आजपासून नियोजन झालेलं आहे. त्या कामी फॉरेस्ट विभागाचे सर्व अधिकारी असतील, पुरातत्व विभागाचे अधिकारी असतील, फॉरेस्ट आणि पुरातत्व विभाग, त्याचबरोबर आम्ही ग्रामस्थ शिवाई मंदिर देवस्थान ट्रस्ट याच्यामध्ये सहभाग घेऊन इथून पुढे येणाऱ्या सर्व पर्यटकांना रोज या ठिकाणी आव्हान करून का कुठल्याही परिस्थितीत इथे प्लॅस्टिक आपण इतरत्र टाकू नये, ते आपल्याबरोबर घेऊन जावं अशी आम्ही सर्वांना नम्र विनंती करून इथून पुढे शिवनेरी किल्ला आपला कशा पद्धतीने स्वच्छ आणि सुशोभित राहील यासाठी सर्व डिपार्टमेंट असतील, जेणेकरून फॉरेस्ट विभागाचा याच्यामध्ये महत्त्वाचा असा सहभाग आहे. फॉरेस्ट विभाग असेल, पुरातत्व आणि आम्ही सर्व ग्रामस्थ ही इथून पुढची ही जी इथलं नियोजन आहे ती करणार आहोत. धन्यवाद.
किल्ले शिवनेरीच्या पायथ्याला आल्यानंतरच या ठिकाणी वन विभागाच्या वतीनं कर्मचारी त्यांच्या बॅगचं चेकिंग करतील. त्या पद्धतीने त्यांच्याकडे जशा पद्धतीनं बॉटल असेल किंवा प्लॅस्टिक असेल तर या ठिकाणी काढून घेतलं जाईल. बॉटल असेल तर त्याला स्टिकर लावून त्याचं डिपॉझिट घेऊन त्या ठिकाणी पुन्हा त्या बॉटल आणल्यानंतर परत त्याचं डिपॉझिट पुन्हा परत करण्यात येईल, असं या ठिकाणी वन विभागाच्या वतीनं आवाहन करण्यात येत आहे. आपला आवाजच्या माध्यमातून देखील आम्ही आवाहन करतोय की शंभर टक्के प्लॅस्टिक टाळण्याचा आपण सर्व पर्यटकांनी, नागरिकांनी प्रयत्न करावा, हीच एक अपेक्षा. अक्षय डोकेसोबत पवन गाडेकर, आपला आवाज, किल्ले शिवनेरी, जुन्नर.